Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 10वा समास 5वा पंचप्रळय निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासामध्ये समर्थ रामदास स्वामी यांनी सृष्टीचा अंत म्हणजेच प्रळय याचे तत्वज्ञान सांगितले आहे. येथे प्रामुख्याने 5 प्रकारचे प्रळय समजावले आहेत. पंचप्रळय म्हणजे सृष्टीच्या नाशाच्या 5 अवस्थांची चर्चा. प्रळयाचे चिंतन वैराग्य वाढवणारे आहे. या समासातून साधकाला जगाचे वास्तविक स्वरूप कळावे, मोह कमी व्हावा आणि आत्मज्ञानाकडे वाटचाल व्हावी हा मुख्य उद्देश आहे. चला तर सुरू करूयात दशक 10वा समास 5वा पंचप्रळय निरूपण. श्रीराम. ऐका प्रळयाचे लक्षण, पिंडी दोन्ही प्रळये जाण, एक निद्रा एक मरण, देहांत काळ श्रीराम. देहधारक तिन्ही मूर्ती, निद्रा जेव्हा संपादिती, तो निद्रा प्रळय श्रोती, ब्रह्मांडीचा जाणावा श्रीराम. तिन्ही मूर्तीस होईल अंत, ब्रह्मांडास मांडेल कल्पांत, तेव्हा जाणावा नेमस्त ब्रह्म प्रलये झाला श्रीराम. दोन्ही पिंडी दोन्ही ब्रह्मांडी, चारी प्रलय नवखंडी, पाचवा प्रलय उदंडी, जाणीजे विवेकाचा श्रीराम. ऐसे हे पाचही प्रळये सांगितले यथान्वये, आता हे अनुभवास ये ऐसे करू श्रीराम. निद्रा जेव्हा संचरे तेव्हा जागृती व्यापार सरे, सुषुप्ती अथवा स्वप्न भरे अकस्मात अंगी श्रीराम. या नाव निद्रा प्रलये जागृतीचा होय क्षय, आता ऐका देहांत समय म्हणजे मृत्यू प्रलय श्रीराम. देही रोग बळावती अथवा कठीण प्रसंग पडती, तेने पंचप्राण जाती व्यापार सांडोनी श्रीराम. तिकडे गेला मन पवनू, इकडे राहिली नुसती तनू, दुसरा प्रलय अनुमानू असे चिना श्रीराम. तिसरा ब्रह्मा निजेला, तो हा मृत्युलोक गोळा झाला, अवघा व्यापार खुंटला प्राणीमात्रांचा श्रीराम. तेव्हा प्राणियांचे सूक्ष्मांश वायो चक्री करीती वास, कित्येक काळ जाता ब्रह्मयास जागृती घडे श्रीराम. पुन्हा मागुती सृष्टी रची, विसंचिले जीव मागुते संची, सीमा होता आयुष्याची ब्रह्मप्रलय मांडे श्रीराम. शतवरुषे मेघ जाती, तेने प्राणी मृत्यू पावती, असंभाव्य तर्के क्षिती मर्यादे वेगळी श्रीराम. सूर्यतपे 12 कळी, तेने पृथ्वीची होय होळी, अग्नी पावता पाताळी शेष विषवमी श्रीराम. आकाशी सूर्याच्या ज्वाळा, पाताळी शेष विषवमी गरळा, दोही कडून जळता भूगोळा उरी कैची श्रीराम. सूर्यास खडतरता चढे, हलकल्लोळ चहूकडे, कोसळती मेरूचे कडे घडघडायमान श्रीराम. अमरावती सत्यलोक, वैकुंठ कैलासादिक, याही वेगळे नाना लोक भस्मोन जाती श्रीराम. मेरू अवघाची घसरे, तेथील महिमाच ओसरे, देव समुदाव वावरे वायो चक्री श्रीराम. भस्म जाहलिया धरित्री, पर्जन्य पडे शुंडाधारी, मही विरे जळांतरी निमिष मात्रे श्रीराम. पुढे नुसते उरेल जळ, तयास शोषील अनळ, पुढे एकवटती ज्वाळ मर्यादे वेगळे श्रीराम. समुद्रींचा वडवानळ, शिवनेत्रींचा नेत्रानळ, सप्तकंचुकींचा आवरणानळ, सूर्यानि विद्युलता श्रीराम. ऐसे ज्वाळ एकवटती, तेने देवदेह सोडिती, पूर्वरूपे मिळोन जाती प्रभंजनी श्रीराम. तो वारा झडपी वैश्वानरा, वन्ही विझेल एक सरा, वायो धावे सैरा वैरा परब्रह्मी श्रीराम. धूम्र वितुळे आकाशी, तैसे होईल समीरासी, बहुतांमध्ये थोडियासी नाश बोलिला श्रीराम. वायो वितुळताच जाण, सूक्ष्मभूते आणि त्रिगुण, ईश्वर सांडी अधिष्ठान निर्विकल्पी श्रीराम. तेथे जाणीव राहिली आणि जगज्योती निमाली, शुद्ध सारांश उरली स्वरूपस्थिती श्रीराम. जितुकी काही नामाभिधाने, तये प्रकृतीचे निगुणे, प्रकृती नसता बोलणे कैसे बोलावे श्रीराम. प्रकृती असता विवेक किजे, त्यास विवेक प्रलये बोलिजे, पाचही प्रलय ओजे तुझ निरोपिले श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पंचप्रळय निरूपण नाम समास पाचवा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.